नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाने रणनीती आखण्यास सुरुवात केली असून आजी माजी प्रदेशाध्यक्षांची टीम तयार करण्याच्या सूचना भाजपाच्या राज्य नेतृत्वाला केंद्रीय नेतृत्वाने दिल्याची माहिती आता समोर आली आहे. नुकतंच केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुलात भाजपाचं प्रदेश अधिवेशन पार पडलं होतं. या अधिवेशनात विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवण्यात आल्याची माहिती समोर आल्यानंतर आता राज्य भाजपा आजी माजी प्रदेशाध्यक्षांची टीम तयार करणार आहे. या टीममध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासह भाजपाचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, रावसाहेब पाटील दानवे यांचा समावेश असणार आहे. याबरोबरच भाजपा नेत्या आणि विधान परिषदेच्या आमदार पंकजा मुंडे यांचा देखील या टीममध्ये समावेश करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या टीमकडे प्रामुख्याने पक्षाचे उमेदवार ठरवणे, निवडणुकीची रणनीती आखणे व तिची अंमलबजावणी करणे अशी जबाबदारी असणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.